पण मग ही सायकल नेमकी असते कशी आणि ती काम कशी करते?
सायकल तीन प्रकारचे आहेत. पहिली सायकल आहे ती कन्स्ट्रक्शन सायकल, त्याला आपण प्रोडक्शन सायकल म्हणतो. दुसरी सायकल आहे डिमॉलिशन सायकल, त्याला म्हणतात डिस्ट्रक्शन सायकल. आणि तिसरी आहे बॅलन्सिंग सायकल. अशा तीन प्रकारच्या सायकल आहेत. आता पहिला एलिमेंट आहे जलतत्व, म्हणजे water element. Water element wood एलिमेंटला मदत करतो फॉर ग्रोथ, वाढवण्यासाठी. This is a product, एक दुसरा मदत करणं. दुसरा एलिमेंट आहे वूड एलिमेंट, हा अग्नितत्वाला मदत करतो. ते कसा करतो? फॉर बर्न, जळण्यासाठी. तर जळल्यानंतर राख तयार होते, that is a ash, earth element. आता अर्थमध्ये, पृथ्वीच्या पोटामध्ये आपल्याला मेटल्स मिळतात, धातू मिळतात. That is a metal element.
Okay, एकमेकांशी निगडीत आहे ते.
जेव्हा मेटल एलिमेंट मेल्ट केला जातो, वितळतो, that is in the form of liquid, that is a water. म्हणजे जलतत्व. अशी ही प्रोडक्शन सायकल आहे.